नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. जत येथील पवनचक्की ऑफिससमोरील गाड्यांची अज्ञात हल्लेखोराकडून अक्षरशः बुकना केला. जत तालुका पवनचक्की प्रकल्पासाठी प्रसिद्ध असून पवनचक्की कंपन्या पवनचक्की उभारणीसाठी येत आहेत. त्यामुळे जत तालुक्यातील अनेक तरुण व महिला या कंपनीत काम करत आपले उदरनिर्वाह करतात व तालुक्यातील आर्थिक उलाढालही त्यामुळे वाढलेला आहे. परंतु काल रात्री झालेल्या पवनचक्कीच्या गाड्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हमला केल्यामुळे कंपनीच्या कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. कंपनीच्या कर्मचाऱ्यांना पोलीस संरक्षण देतील का, असा प्रश्न निर्माण झाले आहे. हल्लेखोर हे CCTVमध्ये कैद होऊनही पोलीस त्यांना का अटक करू शकत नाहीत, असा सवाल निर्माण झाला आहे.